वेळ रात्रीची आठ वाजता. अजित पवार कुणाचा पण नाद करा, पण अनगरकरांचा नाद करायचा नाही, अशा शब्दात बाळराजे पाटील यांनी अजित पवार यांना दमाची भाषा वापरली. थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना भिडणारं अनगरचं पाटील घराणं नक्की कोण आहे? एकेकाळी अजित पवारांच्या पाया पडणाऱ्या बाळराजे पाटील यांनी अजित पवारांना शिंगावर का घेतलंय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय एबी मराठी न्यूज. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वांनाच राजन पाटील हे नाव परिचित आहे. राजन पाटील यांचे वडील बाबूराव पाटील हे एकेकाळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. त्यानंतर राजन पाटील यांनी सुद्धा तीन वेळा मोहोळ विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर मोहोळची जागा आरक्षित झाली, त्यामुळे राजन पाटील घराणं कायमच संविधानिक पदापासून दूर गेलं. राजन पाटील यांच्याकडे कोणतंही संविधानिक पद नसलं तरी त्यांच्यातील राजकीय ताकद ही कमी झाली नाही. सलग तीन टर्मला राजन पाटील यांनी देईल तो उमेदवार मोहोळमधून लोकांनी निवडून दिला. राजन पाटील हे राष्ट्रवादीचे व पवार घराण्याचे निष्ठावंत म्हणून ओळखले जायचे. तीन टर्मला राजन पाटील यांच्याकडे कोणतंही संविधानिक पद नसताना, पक्षाने कोणतीही विशेष जबाबदारी दिली नसतानाही ते पक्षासोबत एकनिष्ठ राहिले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर हेच पाटील घराणं शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांसोबत गेलं. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी राजन पाटील, अजिंक्य राणा पाटील व बाळराजे पाटील यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. असं म्हटलं जातं की राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असलेल्या पाटलांचं घराणं भाजपमध्ये जाण्याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे त्यांचा दुखावलेला स्वाभिमान. मोहोळमध्ये उमेश पाटील हे राजन पाटील यांचे कट्टर विरोधक आहेत. उमेश पाटील राजन पाटील यांच्यावर सतत गंभीर आरोप करत असतात. दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत राजन पाटील यांनी दिलेला उमेदवार यशवंत माने यांना पराभूत करण्यासाठी उमेश पाटील यांनी टोकाचे प्रयत्न केले. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार पराभूत करूनही उमेश पाटील यांना अजित पवार यांनी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षपद दिल्याने राजन पाटील व त्यांची दोन मुलं नाराज होती. याच नाराजीचा फायदा घेत भाजपने राजन पाटलांना गळाला लावलं. काल बाळराजे पाटील यांनी अजित पवारांना उद्देशून जे शब्द उच्चारले त्याची पार्श्वभूमी इथेच आहे. अनगर ही आतापर्यंत ग्रामपंचायत होती. साठ वर्षांपासून अनगर ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची राजन पाटील यांची परंपरा आहे. आता भाजपमध्ये गेल्यानंतरही अनगर नगरपंचायत बिनविरोध करण्याचा राजन पाटील यांचा प्रयत्न होता.
सतरा नगरसेवक बिनविरोधही झाले, मात्र खरा ट्विस्ट आला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून. राजन पाटील यांनी अनगर नगरपंचायतच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून त्यांच्या सुनबाई प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांना भाजपकडून उमेदवारी दिली. मात्र अजित पवार गटाकडून उज्ज्वला थिटे यांना उमेश पाटील यांनी एबी फॉर्म देऊन राष्ट्रवादीकडून उज्ज्वला थिटे या उमेदवार असतील अशी घोषणा केली. त्यामुळे भाजपा व राष्ट्रवादी अनगरमध्ये आमने सामने आले. उज्ज्वला थिटे या अनगरच्या रहिवासी असून त्यांनी राजन पाटील यांच्यावर आरोपाची मालिका सुरू केली. आपल्याला उमेदवारी अर्ज भरण्यापासून रोखलं जात असल्याची तक्रार उज्ज्वला थिटे माध्यमांकडे करत होत्या. मात्र पहाटे पाच वाजताच शस्त्रधारी पोलिसांच्या मदतीने उज्ज्वला थिटे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अनगरची बिनविरोधची परंपरा मोडीत निघेल अशी शक्यता निर्माण झाली होती आणि त्यामागे उमेश पाटलांच्या माध्यमातून थेट अजित पवार यांची खेळी असल्याचं बोललं जात होतं. काल अखेर अनगर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज सूचकाची सही नसल्या कारणाने बाद ठरवला व राजन पाटील यांच्या सुनबाई म्हणजे प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील या अनगर नगर पंचायतच्या पहिल्या बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या. उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर अनगरमध्ये मोठा जल्लोष करण्यात आला. म्हणून या जल्लोषावेळी राजन पाटील यांचा थोरला मुलगा बाळराजे पाटील यांनी थेट अजित पवारांना आव्हान दिलं. अजित पवार, कुणाचा पण नाद करा पण अनगरकरांचा नाद करू नका.